Naatukala हे यांचं चॅनल आहे, हे एक न्यूज चॅनल आहे आणि आपल्यासारखे जे कलाकार आहे हेच चॅनलवालेच आपल्याला उचलवतात बरं, सोशल मीडिया आहे. <laughs> तर नाटुकला ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, आम्ही पण सबस्क्राईब केलेलं आहे, तुम्ही पण करा आणि सपोर्ट करा.
आणि नाटुकला ह्या चॅनलचा खूप खूप आभार, जो आज त्यांनी आमचा इंटरव्ह्यू घेतला.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Naatukala entertainment and news चॅनलमध्ये आणि आपल्या नागपूरमध्ये आणि आपल्या नागपूरचे आणि विदर्भाचे अमरावतीचे आपले जे कलावंत आहे, रील स्टार, म्हणजे टिकटॉकपासून सुरुवात झाली आणि इन्स्टा, फेसबुक, यूट्यूब प्रत्येक ठिकाणी आता एक गाणं पण येणार आहे त्यांचं. आणि सोबतच आपल्यासोबत आहे दोघेही दाम्पत्य, ते म्हणजे सोनोने, एक तर सारंग सोनोने आहेत आणि त्याच्या त्याचसोबत आहेत आपल्यासोबत जी गाऊन वाली बाई म्हणून फेमस आहेत rashmi son9ne. तर स्वागत आहे आपल्याच नागपूरमध्ये, कारण की विदर्भकर म्हटल्यावर हे आपलंच आहे.
<laughs> Yes yes
तर आज इव्हेंट होता, त्या निमित्ताने तुम्ही दोघं आलात आणि छान वाटतं जेव्हाही तुम्ही नागपूरला येतात. तर काय सांगाल, नागपूरचं कसं काय वाटतं वातावरण?
नागपूरचा वातावरण खूप छान आहे आणि लकीली आम्ही आलो होतो त्या दिवसापासून पाणी कमी आहे. आम्ही खूप खूप आभार मानतो नागपूरचे की पाणी नाही आलं. आणि नागपूरचे खूप लोकं खूप प्रेमळ आहे. मी जेव्हा पण येते इव्हेंटसाठी तर मला खूप खूप प्रेम भेटते. मागच्या वेळेस आली तेव्हाही खूप प्रेम भेटलं आणि आज तर भयंकरच भेटलं. आज सगळ्यांनी मला हे सांगितलं की नागपूरमध्ये तुमची खूप खूप फॅन फॉलोईंग आहे आणि त्यांना माझे व्हिडिओ खूप आवडतात आणि खूप भरभरून प्रेम देतात मला.
जर तुम्ही तर करतातच आणि सोबत हेही असणं गरजेचं आहे, कारण की यांच्याशिवाय तुम्ही पूर्ण नाही, यांच्याशिवाय तुम्ही पूर्ण नाही.
yes yes.
तर काय सांगाल तुम्ही जेव्हा यावेळेस म्हणजे हे करत असतात रील वगैरे, तर तुमचं प्राधान्य कसं असतो, सपोर्ट कसा असतो तुमचा?
बरोबर आहे.
सपोर्ट तर माझा पूर्णपणे राहते, पण त्या रीलच्या माध्यमातून ते का नाही तिची जेवढी पण दिवसभरचा जो काही थकवा राहते किंवा जे काही तिला माझ्याशी म्हणजे इच्चकपणा करायचा राहते, तर त्या रीलच्या माध्यमातून त्या सगळ्या त्या गोष्टी काढून घेते. <laughs> आणि तिचा अनुभव म्हणजे काही सांगायला नाही लागत, तिची खूप मेहनत आहे त्या गोष्टीमागे. कारण की मी पण एक कलाकार आहे, कारण की मी ह्या रील म्हणजे पर्सनली माझ्या आयडीवर करण्याचा प्रयत्न करतो, पण मी कंटिन्यू राहत नाही आणि ती जी कंटिन्यू मेहनत करते, खरोखर तिच्या मेहनतला सलाम आहे.
नक्कीच. आणि जसं ते म्हणतात की तुमच्या मेहनतीला सलाम आहे, तर त्यांचा सपोर्ट किती गरजेचा आहे असं रील्स वगैरे करताना, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
तर मला तर म्हणजे हे आवड हे म्हणजे ॲक्टिंग करणे, कॉमेडी करणे पहिलेपासूनच होती, पण मी आयुष्यात विचार नव्हता केला की असं काही होईल. पण मला सपोर्ट यांनीच केला, यांच्या सपोर्टशिवाय मी काहीच नाही करू शकत. मी रील बनवायला लागली तेव्हा यांना माहितीही नव्हतं, पण यांना जेव्हा दिसलं तेव्हापासून हे सपोर्ट करतात. आणि तुम्हाला माहीत आहे, स्त्रीला जर यशस्वी व्हायचं असेल तर पुरुषाचा साथ खूप महत्त्वाचा असते. आणि आज मला सांगू इच्छितो, मी आज न्यूज चॅनलवर आहे की आमची जोडी पाहून, माझ्या नवऱ्याला पाहून खूप असे मुलं म्हणा, नवरोबा इतके इन्स्पायर झाले की ते त्यांच्या वाईफला आता खूप सपोर्ट करतात, की फक्त त्यांनी त्यांच्या तोंडावर म्हणतात की तुम्हाला पाहून बा आम्ही आमच्या बायकोला सपोर्ट करायला शिकलो. हे मी वाक्य ऐकते तर मला खूप छान वाटते.
नाही खरंच म्हणजे तुम्ही इन्स्पिरेशन आहात सगळ्यांचे, कारण की ज्या पद्धतीने तुम्ही समोर जात आहात आणि आता एक तुमचं गाणंही येणार आहे गाऊन वाली बाई, तर त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
हां हां. गाऊनवाली बाई हे जे सॉन्ग आहे हे सगळं तुमच्या प्रेमामुळेच हे सक्सेस झालेलं आहे. कारण की जे गाऊनवाली नाव आहे हे नेहमी गाऊन घालत तर डान्स करत होती, रील बनवत होती. तर त्यांनी ते नाव पाडल्यानंतर विचार केला की बा का बरं एखादं काहीतरी आगळं वेगळं गाऊनवरच आपण गाणं करा. तर ते एक आमचं सॉन्ग येणार आहे 6 ऑगस्टला संध्याकाळी 6 वाजता आणि ते सॉन्ग तुम्ही सगळेजण नक्की पहा आणि याबद्दल आणखी बरीचशी माहिती रश्मी मॅडम देणार आहे.
आणि खास ते गाऊनवर गाणं माझ्या एका फॅननीच लिहिलं आहे, जे माझे चाहते आहेत त्यांनी माझं पूर्ण चुलबुलपणा, म्हणजे जे माझ्यातलं जे लहानपण आहे ते पूर्ण त्यांनी बघून ते गाणं माझ्यावर लिहिलं. आम्ही ते कंपोज म्हणजे केलं ते आता आणि खूप छान व्हिडिओ बनला आहे. आणि मी पूर्ण गाण्यावर गाऊनवरच नाचली आणि गाऊनवर रस्त्याभर नाचली आणि रस्त्याभर धावली आहे. तर तुम्ही पाहाल, खूप मजा येणार आहे तुम्हाला ह्या गाण्यात.
बरोबर. तुमचे व्हिडिओ पाहताना आम्ही दरवेळेस तुम्हाला गाऊनवर बघत आलेलो आहे, पण ते कसं काय सुचलं की गाऊन वाली बाई हे कोणी काय सुचवलं, असं काय की तुम्हाला झालं की असं काय नाव कसं काय सुचलं?
हां.
ॲक्च्युली मला खूप ट्रोलिंग व्हायची गाऊनबद्दल, की एक गाऊन घालते. लोकांचं कन्सेप्ट काय आहे, गाऊन म्हणजे मग फक्त रात्री झोपायच्या वेळेसच घालायचा. पण आम्ही बाया त्या गाऊनमध्ये किती कम्फर्ट असतो फक्त आम्हा बायांना माहीत आहे. आता तुम्ही एखादा फॅशनचा गाऊन घातला तर त्याला कोणी म्हणणार नाही, पण तुम्ही हा साधा गाऊन घालून गेले तर बोलणार. खूप ट्रोलिंग व्हायची. मी इतकी पागल झाली होती. मी त्यांना सांगायची की अरे बाबा, मी कामं करून रील नाही बनवत किंवा सजून धजून रील नाही बनवत, मी कामं करता करता रील बनवते. म्हणून तो गाऊनवरच अंगावर राहायचा आणि मी तशीच रील बनवायची. ह्या ट्रोलिंगमुळे मग मी शेवटी एकच केलं की मला लोकं गाऊनवर नाव ठेवतात ना, मग आपण हॅशटॅग लावायचा आता गाऊनवाली बाई. ते गाऊनवाली बाई हॅशटॅग लावणं आणि दुसऱ्या दिवशी माझा व्हिडिओ व्हायरल होणं आणि सगळ्या न्यूज चॅनलने ते हॅशटॅग उचलणं, मग तिथून नाव पडलं माझं गाऊनवाली बाई. आणि आता म्हणून मी आता गाऊनवाली बाईवर गाणं काढलं.
नाही, खरंच नक्कीच, आणि खूप सुंदर असं छान काम सुरू आहे तुमचं. तर गाऊन वाली बाई हे गाणं येणारच आहेत, पण त्यासोबत नवीन काही प्रोजेक्ट्स पाईपलाईनमध्ये किंवा कोणी प्रोड्युसर म्हणा, डिरेक्टर म्हणा, की काही तो त्यांच्या नजरेत आलं असेल की हां हे पण कलावंत आहे की यांचं असं काही झालेलं आहे का सध्याच्या घडीला?
हं.
हो, मला सिरियलसाठी आलेलं होतं, पण मी सिरियलमध्ये नाही गेली, कारण तिथे पूर्ण वेळ द्यावा लागते आणि आपण तो देऊ शकत नाही. आपण घरदार सोडून नाही जाऊ शकत, म्हणून सिरियलसाठी नाही म्हटलं मी. पण आता एक अजून ह्या गाण्यानंतर अजून एक रॅप आहे, तो रॅप जर झाला सक्सेस तर तो पण काही दिवसानंतर, काही महिन्यानंतर येणार आहे. आणि लकीली कनेक्शन आहे प्रोड्युसर डायरेक्टरसोबत, तर जर भविष्यात चान्स भेटला तर तोही करून टाकू. पण सिरियल नाही, काही गाणं किंवा एखादं मूवीमध्ये काहीतरी शॉर्ट रोल बस.
नक्कीच नक्कीच. जसं तुम्ही आहातच सोबत, तर आणि तुम्ही नाट्यशृंगारही चालवतात, नाटकाशी निगडीत आहात, तर या जेव्हा रील्स वगैरे करतात किंवा काही अभिनयामध्ये वगैरे असं तुम्हाला जर जाणवलं, होऊ शकतं तुम्ही डिरेक्शनही देऊ शकत असाल, तर असं काही वाटतं का की त्यावेळेस तुम्ही काही सजेशन देतात का?
हां. हो.
आता असं आहे की घरचा माणूस असला तो किती काही सजेशन दिलं तर ते काही गोष्ट खपत नाही. हेच जर मी बाहेर दिलं, बापरे खरोखर तुम्ही एकदम बरोबर बोलले, म्हणून ते म्हणते ना घरचे वांगे घरी काही खपत नाही, ती तशी गोष्ट आहे माणसाची. तर सगळे जे जे काही कला राहते ते सगळे तिचे राहते. मी फक्त एक कलाकार म्हणून हां तू सांग काय करायचं असं आहे का, बस तसं करायचं आणि शांत राहायचं, कारण की जास्त बहस करून काही फायदा नाही राहत. <laughs> आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे आमचं गाऊनवाली जे बाई सॉन्ग आहे त्याच्यामध्ये एक खतरनाक रॅपसुद्धा आहे आणि ते सॉन्ग जे आहे महेश भेंडे यांनी लिहिलेलं आहे आणि त्यांनीच गायन केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये विपिन तातड यांचा रॅपसुद्धा आहे.
रॅप.
आणि त्याचनंतर नाशिकची टीम आहे आमची पूर्ण, त्यांनी डायरेक्ट केलेलं आहे, DOP Mayur सरांनी केलेलं आहे, रोहित सरांनी त्याचं डायरेक्शन केलेलं आहे आणि खूप मस्त एक आगळा वेगळा काहीतरी नवीन एक सॉन्ग आहे. नक्कीच तुम्ही त्याचं सॉन्ग पाहिला की तुम्हाला काहीतरी वेगळं वाटणार की बा गाऊनवर पण गाणं होऊ शकते. तर सगळ्यांना एक रिक्वेस्ट आहे की rashmisononemh27 ह्या यूट्यूब चॅनलवर जाऊन तुम्ही ते सॉन्ग नक्की पहा आणि खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. आणि शेवटी जाता जाता आमचंही चॅनल आहे Naatukala entertainment and news channel, please त्यालाही सबस्क्राईब करा आणि.
नाटकला. Yes yes.